सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बातमी आहे नाशिकच्या राजकीय गोटातून. shivsena ठाकरे गटाचे माजी उपनेते सुनील बागुल आणि माजी महानगर प्रमुख मामा राजवाडे यांना मोठा दिलासा मिळालाय. तक्रारदारानं आपली तक्रार मागे घेतल्यानं या दोघांनाही मोठा दिलासा मिळालेला आहे. या दोघांकडून मला मारहाण झाली नसल्याचं सांगत गुन्हा दाखल करणाऱ्या व्यक्तीनंच तक्रार अर्ज मागे घेतलेला आहे. त्यामुळे गुन्ह्याचं गांभीर्य कमी झाल्यानं बागुल आणि राजवाडे यांचा भाजप प्रवेशाचा मार्ग मोकळा झाल्याचं बोललं जात आहे. लवकरच सुनील बागुल आणि मामा राजवाडे दोनही नेते भाजपत प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जाते. आमच्यावरचे गुन्हे दाखल झालेले होते, त्याबाबत फिर्यादीनं तक्रार मागे घेतली आहे. भाजप प्रवेशाचा संबंध नव्हता. पक्षातून काढून टाकण्यापूर्वी खात्री करायला पाहिजे होती. आमच्यावर दाखल झालेला गुन्हा चुकीचा होता. आता आम्ही पक्षात राहिलेलो नाही, यामुळे आम्हाला पुढचे सर्व मार्ग हे मोकळे झालेले आहेत. मी उद्धव सेना पक्षावर नाराज नाही, मला पक्षाकडून कशाचीही अपेक्षा नव्हती, अशी प्रतिक्रिया यावेळी सुनील बागुल यांनी व्यक्त केलेली आहे.
मला एवढंच माहिती आहे की भद्रकाली पोलीस स्टेशनमध्ये आमच्यावर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झाला होता आणि तो गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस तपास करत होते. आज साधारण पंधरा दिवसापासून पोलीस तपास करत होते आणि पोलिसांना तपासामध्ये त्या पद्धतीचं काही निष्पन्न झालेलं नाही आणि ते निष्पन्न न झाल्यामुळे आणि ज्यांनी फिर्याद दाखल केली होती त्यांच्या घरामध्ये त्यांनी ज्या वस्तू हरवल्या आहे का चोरीला गेल्या आहे असं जी तक्रार केली होती ते त्यांना त्यांच्या घरामध्ये मिळालं. तसा त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाब जबाब दिला, कोर्टामध्ये त्या पद्धतीचा त्यांनी जाब जबाब दिलेला आहे आणि त्यामुळे पोलिसांनी ही केस बी समरी म्हणून काढण्यात आलेली आहे आणि आता आमच्यावर कोणताही केस किंवा कोणताही कलम आता ठेवण्यात आलेला नाही. पालकमंत्री या नात्याने आम्हाला गिरीश महाजनना भेटणं जरुरी होतं, कारण गुन्ह्याचं स्वरूप गंभीर होतं आणि पोलीस खात्याचा होणारा त्रास तो पण तर जास्ती होता. त्याच्यामुळं आम्ही गिरीश महाजनांना भेटलो आणि त्यांना झालेली हकीकत सांगितली का बुवा जी घटना घडलेली ती चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे आणि तुम्ही खाली लक्ष घालावं, नक्की काय झालेलं आहे. ह्या चर्चेसाठी आम्ही तिथं गेलेलो होतो. तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आमची आम्हाला पक्षातून काढून टाकण्यात आलं. मी शिवसेनेमध्ये चांगल्या पद्धतीने काम करत होतो, उपनेता पदावर काम करत होतो, त्याच्यामुळे माझ्या संघटनेच्या सगळ्या लोकांशी चांगले संबंध होते. माननीय उद्धव साहेब ठाकरे असतील का संजय राऊत असेल, सगळ्यांबद्दल माझे संबंध चांगले होते. मला चांगली काम करायला संधी पण होती, त्याच्यामुळे माझी कोणत्याही नेत्याबद्दल काही तक्रार नाही. फक्त त्यांनी पक्षातून काढून टाकलं एवढी एकच तेवढे जर सोडलं तर बाकीचं मला पक्षाबद्दल कोणाबद्दलही नाराजी नाही आणि काही त्रास नाही.
संजय राऊत यांनी केलेल्या ट्विटमध्ये माझ्या हकालपट्टीचा उल्लेख नाही, राजकीय शत्रू होते म्हणून गुन्हे दाखल झाले, माझ्या पदावर दुसऱ्या व्यक्तीची निवड झाली आहे, यामुळे आता मी पुढचा निर्णय घेईल आणि लवकरच दिशा ठरवू, अशी स्पष्टता मामा राजवाडे यांनी दिल्यानं ते भाजपत प्रवेश करणार असल्याच्या चर्चेला दुजोरा मिळालेला आहे.
पहिली गोष्ट, जे काही गुन्हे गंभीर स्वरूपाचे ते खोटे गुन्हे होते दाखल. आणि दुसरी गोष्ट, आम्ही महाजन साहेबांना ते ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्याने किंवा आमच्यावर जे गुन्हे दा खोटे गुन्हे दाखल झाले हे त्यांच्या कानावर टाकण्यासाठी गेलेलो होतो आणि तिथनं कोणीतरी एक व्हिडिओ क्लिप व्हायरल केली आणि त्याच्यानंतर ही सर्व प्रक्रिया झाली. नाही, आता गजू घोडके जे प्रकरण आहे ते तर ॲक्च्युली आमचे मित्रच आहे, त्यांना कोणी राजकीय राजकीय शत्रू असतात बरे, त्याचा काही काही कदाचित त्यांना काही सांगण्यात आलं असेल, त्या आकाशापोटी तो गुन्हा दाखल केला, त्याच्यानंतर त्यांनाही सुधबुद्धी सुचली आणि त्यांनाही समजलं की हे जे केलं आपण काही चुकीचं असेल, त्याच्यामुळे त्यांनी पोलिसांना तसं स्टेटमेंट दिलेलं आहे आणि यानंतर ते सर्व गुन्हे आमच्याहून मागे घेण्यात आले. मी कोणाही नाराज नाही. माझं सन्माननीय जे कोणी शिवसेनेचे जे श्रेष्ठ पक्षश्रेष्ठ आहे त्यांच्यावर नाही आणि स्थानिक राजकीय किंवा त्या पदाधिकाऱ्यांवर पण मी नाराज नाही. असं काही निश्चित काही ठरलेलं नव्हतं का प्रवेश होणार आहे किंवा काय. आता जे काही सर्व आम्ही सन्माननीय सुनील भाऊ बागुल असतील किंवा आमचे सहकारी किंवा ते मित्रमंडळ किंवा कार्यकर्ते त्यांच्याशी सर्वांशी चर्चा करून पुढील निर्णय घेईल. सध्या तर तुमच्याच मीडियावर चालू होतं ना हकालपट्टी, बागुलांची हकालपट्टी किंवा ठीक आहे त्याच्यावर नव्हतं, पण हकालपट्टी तर साऱ्या महाराष्ट्राने बघितली हकालपट्टी, ते कुठंतरी पोचतंय ना आम्हाला.
दरम्यान सुनील बागुल यांच्याकडून जिल्हा आणि सत्र न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज दाखल करण्यात आलेला होता. या अर्जावर न्यायालयात सोमवारी चौदा जुलै रोजी सुनावणी होणार होती. मात्र तत्पूर्वीच नाट्यमय घडामोडी घडून तडजोड झाल्यानं बागुल यांनी अर्ज मागे घेतला आणि घोडके यांनीही पोलीस ठाण्यात जाऊन नवा पुरवणी जबाब नोंदवून गहाळ झालेले दागिने सापडले असं म्हटलेलं आहे. यामुळे आता पोलिसांनी दरोड्याचा कलम वगळून मारहाण प्रकरणात अदाखलपात्र गुन्हा नोंदवला आहे. त्यामुळे आता सुनील बागुल यांच्यासह मामा राजवाडे त्याचबरोबर अन्य दहा जणांना मोठा दिलासा मिळालेला आहे. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर उद्धव सेनेतून बागुल आणि राजवाडे यांना काढून टाकण्यात आलेलं होतं. तसेच या प्रकरणामुळे बागुल आणि राजवाडे यांच्या भाजप प्रवेशाच्या मार्गातही अडथळा निर्माण झालेला होता. मात्र आता गुन्हाच मागे घेतल्यानं त्यांचे सर्व अडथळे हे दूर झालेले आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.